पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरी मिसाळ यांना मंत्रिपद मिळालं, त्याबद्दल प्रथमतः आपण त्यांचं अभिनंदन करूया. कारण पश्चिम महाराष्ट्रातील त्या एकमेव अशा महिला म्हणून पर्वती मतदारसंघातील विजेत्या निवडून आलेले आमदार आणि त्यांना आता मंत्रिपद या देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळामध्ये मिळालेलं आहे. तर माधुरी मिसाळ या पर्वती मतदारसंघात सलग चौथ्यांदा आमदार होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे आणि सलग 4 वेळा निवडणूक जिंकणाऱ्या पर्वती मतदारसंघातील किंवा पश्चिम महाराष्ट्रातील महिला म्हणून त्यांचं एक महत्त्वाचं असं योगदान आहे या. आणि या पर्वती मतदारसंघाच्या विकासामध्ये म्हणजे रस्ते, पाणीपुरवठा आहे किंवा शहरी विभागाचे जे वैयक्तिक लाभाच्या योजनाचे प्रश्न आहेत किंवा इतर सर्व काही जे महत्त्वाचे प्रश्न, नागरिक वस्तीच्या संदर्भामधले प्रश्न आहेत, तर हे सर्व सोडवण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केलेल्याचं दिसत आहे. कारण त्यामधूनच त्यांना पुन्हा पुन्हा ही निवडणुकीमध्ये आमदार होण्याची संधी या मतदारसंघातील जनतेने दिलेली आहे. तर माधुरी सतीश मिसाळ या 18 वर्षापासून या भाजपमध्ये कार्यरत असून किंवा भाजपचे कार्य करीत असून त्यांना एक पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवकपदी त्यांची प्रथमतः नियुक्ती झालेली आहे. आणि त्या नियुक्तीनंतर जेव्हा कसब्यामध्ये म्हणजे 2007 साली त्या कसबा पेठ मतदारसंघातील आपल्या महत्त्वाच्या एका भागातून नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांनी आपल्या ज्या प्रभागाचं नगरसेवकच्या विभागात आलेल्या प्रभागाचं जे चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि त्यानंतर मग त्या कायम निवडूनच आल्या. त्यानंतर त्यांना पर्वती विधानसभाची उमेदवारी मिळाली भाजपची आणि तेथे त्यांनी जो सलग एक विजय होण्याचा जो पराक्रम चौथ्यांदा केलेला आहे ते फार विशेष आहे.
आता या ज्या माधुरी मिसाळ आहेत यांचं जर आपण एक वारसा जर म्हटला तर स्वातंत्र्य सेनानी केशवराव देशपांडे यांची त्या नात आहेत आणि नात असल्यामुळं तो वारसा त्यांच्याकडे तसा असला तरी पती काही सतीश मिसाळ यांच्यानंतर समाजसेवेचा वसाही त्यांनी कायम ठेवलेला आहे. म्हणजे लोकसंपर्कामध्ये त्या कायम आणि कायमच राहिलेल्या आहेत असं. आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांचं अतिशय महत्त्वाचं असं योगदान आहे. म्हणजे नागरी समस्या असो किंवा एक नागरी समूहातील काही प्रश्न असोत, रस्त्याचे प्रश्न असतो, अतिक्रमणाचे प्रश्न असतो, पाण्याचे प्रश्न असोत किंवा एक त्यांच्या मतदारसंघातून एक झोपडपट्टी पण आहे, पूल आहे, त्याच्यानंतर सारसबाग आहे, त्याच्यानंतर त्यांच्या मतदारसंघात खूप महत्त्वाचे महत्त्व स्वारगेट आहे, अरण्येश्वर आहे, त्याच्यानंतर त्या कात्रजपर्यंतचा जवळजवळ भाग त्यांच्या मतदारसंघामध्ये येतो. आणि इकडं जो मुंबई रस्ता जातो न आपला एकंदरीत, तर त्या रस्त्यामध्ये देखील त्या रस्त्यापर्यंत कात्रजच्या बाह्यवळण मार्ग त्याच्यापर्यंत जवळजवळ त्यांचा भाग येतो एक. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी म्हणजे इकडं जर बघितलं सर्व आपल्या भागामध्ये त्यांच्या मतदारसंघात येणाऱ्या सर्व भागामध्ये त्यांचं जे संपर्क आहे तो अतिशय दांडगा आहे. आणि त्या संपर्काच्या जोरावर घरोघरच्या लोकांची शक्यतो आळीआळीतील किंवा आपल्या बंगलेवाल्या सोसायटीतील लोकांची देखील त्यांच्यामध्ये एक संपर्क असून त्यांना त्यांचे पत्ते, नावं वगैरे सगळे काही त्यांना माहीत आहे. आणि मग जो विकास करायचा असतो एक सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून, तर त्यांना एक वैयक्तिक लाभाच्या योजना, घरकुल योजना किंवा प्रधानमंत्रीच्या ज्या योजना असतील किंवा महाराष्ट्र सरकारच्या ज्या आता जी नवीन लाडकी बहीण योजना, त्याच्यानंतर वृद्धापकाळच्या पेन्शन योजना किंवा इतर अशा अनेक प्रकारच्या ज्या सरकारी योजना असतात त्या राबवण्यासाठी त्यांची स्वतंत्र अशी यंत्रणा असून त्यामधून घरोघर जाऊन ते इच्छुक आणि जे लाभार्थी असे जे व्यक्ती असेल त्या सर्वांना त्या योजना पोहोचवण्यापर्यंत यशस्वी ठरलेल्या आहेत. कारण एक पर्वती झोपडपट्टी देखील फार महत्त्वाचा भाग आहे आणि तेथे देखील अनेक गोरगरीब कुटुंब राहतात. बीबी कॅनॉल जाणारा तोही त्यांच्याच कडेकडेने जातो आपल्या पर्वती मतदाच्या. त्यामुळं त्यांचं जे काम आहे ते अतिशय मोठ्या प्रकारचं आहे.
आणि त्याबरोबरच त्या BA शिकलेल्या असून, BCom शिकलेल्या असून त्यांना एक अर्थक्षेत्राचं खूप मोठं ज्ञान आहे आणि खूप मोठं ज्ञान असल्यामुळे त्या 1989पासूनच विविध बँकांचे काही संचालक, अध्यक्ष म्हणून बँकिंग क्षेत्रामध्ये देखील त्यांनी फार मोठ्या पद्धतीचं काम त्या करीत आहेत. आणि त्या 22 वर्षापासून, साधारण 22-25 वर्षापासून मतदारसंघात पायाभूत सुविधा, विकास आणि त्यानंतर बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांचं एक महत्त्वाचं योगदान आहे. आणि संघटनात्मक पातळीवर त्यांनी अनेक महत्त्वाच्या पदावर काम केलेले आहे. आता त्यांची सगळी जी पदं जी त्यांनी केलेली आहेत ती सर्वच काही विचारात घेण्याची अशी एक महत्त्वाची अशी गोष्ट नाही आहे. आणि या संघटना केल्यामुळेच त्यांना आणि लोकांशी संपर्क ठेवल्यामुळेच त्यांना या मतदारसंघातून जनतेने भरभरून मते पाडून निवडून दिलेले आहे. इतकी मतं सहसा कुणाला मिळत नाहीत, नाहीतर जवळच्या काही मतदारसंघात 2000 4000चं लीड मिळून उमेदवार निवडून येतो, परंतु येथे त्या 50,000च्याही पुढेच्या मतदार संघातून लीडने निवडून आले आहेत आणि लाखाच्या वर त्यांना खूप मतं पडलेली आहेत. म्हणजे असा एक त्यांचा एक महत्त्वाचा, त्यांच्याकडे आकर्षित होण्याचा एक महत्त्वाचा भाग, मतदारांना त्यांचं कार्य अतिशय आवडलेले आहे असा एक भाग त्याच्यामधून दिसतो. आणि हा या भागामध्ये महिला आमदार या मंत्रिपदी शक्यतो जात नाही, कारण महिलांना शक्यतो दुय्यम स्थान देण्याचा भाग काही असतो, काही दुसरे जे मतदार असतात आम्हालाच मंत्रिपद द्या, आम्हालाच मंत्रिपद द्या. आणि ह्या माधुरी मिसाळ यांना न मागताही मंत्रिपद मिळालेले आहे ते त्यांच्या कार्याच्या जोरावर. मग त्या महिला असोत अथवा त्यांचा त्या महिला आहेत म्हणून त्यांना डावलण्यात आलेलं नाही आहे, तर त्यांचं जे कार्य आहे ते फार मोठ्या पद्धतीचं असल्यामुळं त्यांना त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला गेलेला आहे. आणि या पुण्यामधील पहिल्या एक मंत्रिपदी त्यांची निवड झालेली आहे. तसं पुण्यामध्ये तसं जर बघितलं तर पुण्याचे अनेक मंत्री आहेत. आता आजच्या मंत्रिमंडळामध्ये पुणे आणि पुणे जिल्ह्यातले एक अजितदादा पवार मंत्री आहेत, त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील आहेत, जे मंत्री आहेत ते कोथरूडमधून निवडून येतात. त्याच्यानंतर म्हणजे एक विविध प्रकारचे जे खूप लोक होते मंत्रिपदापती इच्छुक, तर त्यांचा विचार न करता सर्वसामान्यपणे पुण्यालाच कसे काय दोन मंत्री दिले बाबा असा एक लोक विचार करत असतात. परंतु गुणवत्तेची बाब सोडल्यानंतर आणि गुणवत्ता असल्यामुळे त्यांना सर्व प्रकारे एक मंत्रिपद देण्याचं हे महत्त्वाचं काम या फडणवीस सरकारने केलेलं आहे आणि ते अत्यंत योग्य असंच आहे. आमचा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी लोक, मराठी भाषिक महाराष्ट्रधर्मीय लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपणही या चॅनलला जे जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलमध्ये कॉमेंट करून आपण आपलं मते यामध्ये व्यक्त करून एक या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.